आज मंगळवार 6 ऑगस्ट 2024. प्रभू येशूचे रूपांतर यांचा सण. संत मार्कलिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने पेत्र, याकोब आणि योहान यांना आपणाबरोबर एका उंच पर्वतावर एकीकडे नेले आणि तिथे त्यांच्या देखत त्याचे रूपांतर झाले. त्याची वस्त्रे चकचकीत आणि इतकी पांढरी शुभ्र झाली की तितकी पांढरी शुभ्र करणे पृथ्वीवरील कोणाही परिटाला शक्य नव्हते. तेव्हा मोशेसह एलिया त्यांच्या दृष्टीस पडला. ते येशूबरोबर संभाषण करत होते. तेव्हा पेत्र येशूला म्हणाला, गुरुजी, आपण येथे आहोत हे चांगले आहे. तर आम्ही 3 मंडप उभारू, आपणासाठी एक, मोशेसाठी एक आणि एलियासाठी एक. काय बोलावे हे त्याला सुचले नाही, कारण ते भयभीत झाले होते. तेव्हा एक मेघ आला व त्याने त्यांच्यावर छाया केली आणि मेघातून अशी वाणी झाली की, हा माझा प्रिय पुत्र आहे, याची तुम्ही ऐका. मग त्यांनी अकस्मात सभोवती पाहिले, पण येशूशिवाय त्यांना आपल्या जवळ आणखी कोणी दिसले नाही. नंतर ते पर्वतावरून उतरत असता त्यांनी त्यांना निक्षून आज्ञा केली की, तुम्ही जे पाहिले आहे ते मनुष्याचा पुत्र मृत अवस्थेतून पुन्हा उठेपर्यंत कोणालाही कळवू नका. हे बोलणे मनात ठेवून मृत अवस्थेतून पुन्हा उठणे म्हणजे काय याविषयी ते एकमेकास विचारू लागले. चिंतन. प्रभू येशू हा देवाचा पुत्र आणि खुद्द देव आहे हे सत्य शिष्यांना समजावे म्हणून येशू आज पेत्र, याकोब आणि योहान यांना घेऊन टाबोर पर्वतावर चढतो. पर्वत हे देव मानवाच्या भेटीचे स्थळ, यासाठी एकांत गरजेचा असतो. मात्र हा एकांत म्हणजे एकाकीपणा नाही किंवा केवळ एकट्याच्या बळावर सर्व काही करायचा प्रयत्नही नव्हे. म्हणून येशू सभोवतीला 3 जवळचे शिष्य घेतो. येशूचे मुख सूर्यासारखे तेजस्वी होणे हे त्याच्या ईश्वरी स्वभावाचे प्रतीक, तर त्याची वस्त्रे पांढरी शुभ्र होणे हे त्याच्या पावित्र्याचे प्रतीक आहे. मोशे आणि एलिया हे जुन्या कराराचे प्रतिनिधी आहेत, तर येशू या नव्या युगाचा पर्वतक आहे.
यापुढे जुना करार वाचायचा तो येशूच्या शिकवणुकीच्या प्रकाशात. पेत्राला हा अनुभव जास्त काळ घ्यायचा आहे म्हणून तो 3 तंबू ठोकण्याच्या विचारात आहे. परंतु गौरवाच्या शिखरावर असताना आपले हात पाय मातीचे असतात हे माणसाने विसरायचे नसते. यासाठी येशू त्याची सूचना ध्यानात घेत नाही. मेघाची छाया हे देवाच्या उपस्थितीचे आणि पवित्र आत्म्याच्या शीतल छायेचे प्रतीक आहे. ईश्वर आणि शिष्यांना झालेल्या दैवी साक्षात्काराचे प्रतीक आहे. येशूच्या रूपांतरामधून मला माझ्यामधील ईश्वरी अंशाची जाणीव होते काय? गौरवाच्या शिखरावर असताना मी तेथेही नम्रतेचा झेंडा फडकवितो काय?